मका पिकामध्ये तण हे माझे प्रमुख समस्या आहे. मका पिकातील तण नियंत्रण करण्यासाठी खूप त्रास होत आहे. तण नियंत्रण करण्यासाठी खूप औषधं वापरली, पण मला काही म्हणावा असा रिझल्ट आलेला नाही. काही औषधं अशी आहेत की दोन तीन मिक्स करून मारावी लागतात. मला दोन तीन औषधे मिक्स करून मारावी लागतात, त्यामुळे पिकावरती दुष्परिणाम होतो. त्यामुळे मला शेती करायला खूप त्रास होतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव जगताप सागर भारत, राहणार चिलवडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र. माझ्या कुटुंबाचा शेती हा व्यवसाय आहे. मी चार वर्षापासून शेती करत आहे. माझ्याकडे दहा एकर जमीन आहे. माझ्या रानामध्ये मक्का, ज्वारी, ऊस ही आम्ही पिके घेत असतो. मक्का हे माझे प्रमुख पीक आहे. माझ्या मित्रांनी मला सांगितले, Syngenta कंपनीचे कॅलरीज एक्स्ट्रा एकदा वापरून बघ. कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यानंतर तणावरती चांगले नियंत्रण आहे. त्यामुळे मी तण नियंत्रणासाठी कॅलरीज एक्स्ट्रा वापरत आहे. कॅलरीज एक्स्ट्रा प्रेमिक्स तणनाशक आहे. दुसऱ्या औषधांसारखं मिक्स करायची गरज पडत नाही. कॅलरीज एक्स्ट्रा वापरण्यासाठी खूप सोपे आहे. कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यानंतर पूर्ण तण नियंत्रण मिळते, त्यामुळे मजुरांचा खर्च कमी होतो. मका पिकामध्ये तण अवस्था तीन ते पाच पानापर्यंत कॅलरीज एक्स्ट्रा चौदाशे मिली दोनशे लिटर पाण्यासाठी एक एकरावरती फवारणी करावी. कॅलरीज एक्स्ट्रा मी वापरल्यामुळे तण नियंत्रण झाल्यामुळे माझे उत्पन्न चांगले वाढले, त्यामुळे मी खूप समाधानी आहे. माझ्यासारखे जे मका उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी एकदा कॅलरीज एक्स्ट्रा वापरून पाहावं व चांगलं उत्पन्न मिळावं आणि खुश व्हावं. कॅलरीज एक्स्ट्रा चांगले तणनाशक दिल्यामुळे Syngenta कंपनीचे खूप खूप धन्यवाद. Syngenta कॅलरीज एक्स्ट्रा, फरक दिसेल तेव्हा योग्य निर्णय असेल.